फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विटा हायस्कूलच्या दिंडीने लक्ष वेधले. विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकारामाचा गजर. विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजची दिंडी मोठ्या उत्साहात भक्तिभावाने संपन्न झाली. सुरुवातीला विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री हनुमंत जाधव आणि पर्यवेक्षक सुनील कुमार देशमुखे व सर्व स्टाफ यांच्या वतीने विठ्ठल आणि रखुमाई यांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. विद्यालयाच्या उपशिक्षिका सौ पाटील एस एम मॅडम यांनी या दिंडी सोहळ्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना विशद करून सांगितले. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या या वारीची परंपरा त्यांनी विस्तृतपणे विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. नंतर अनेक विद्यार्थ्यांनी भावगीते व भक्तिगीते सादर करून दिंडीच्या सोहळ्याची शान वाढवली. नंतर पालखीला सुरुवात झाली. या दिंडीमध्ये विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, मुक्ताई यांचा वेश परिधान करून हातामध्ये टाळ घेऊन डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन विद्यार्थी ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत दिंडीत सहभागी झाले. वारकरी पोशाख, कपाळी गंधाचा टिळा, गळ्यात माळ, हातात टाळ व खांद्यावर पताका घेतलेली वारकरी पोशाखातील मुले दिंडीचे खास आकर्षण ठरली. या दिंडीत सुमारे एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. गावातील चौका चौकात दिंडीचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात येत होते. दिंडी विद्यालयात परत आल्यावर सर्व वारकरी पोशाखातील विद्यार्थ्यांनी तसेच सर्व शिक्षक व शिक्षकांनी फुगड्या, झिम्मा तसेच गोल रिंगण धरत शाळेचा परिसर भक्तिभावात न्हावून निघाला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अतोनात कष्ट घेतले. विद्यालयाचे उपशिक्षक राजेंद्र खंदारे यांनी आभार मानले. या प्रसंगी विद्यालयाचे कला शिक्षक सतीश माने व सौ गौरी माने यांनी स्वखर्चाने सर्व विद्यार्थ्यांना प्रसादरूपी खाऊ वाटप केले.